तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. इनसाइट स्टोरी या आपल्या स्पेशल कार्यक्रम अतिशय रोचक रहस्य आज आपण समजून घेऊ. illuminati संस्था एक मे सतराशे शहात्तर जर्मनी येथे ॲडम वेशिप्स यांनी स्थापन केली. हे खरं आहे का? नाही. यामागे अजून वेगळे संस्था इतिहासाची ग्वाही देतो. याच्यामध्ये सेन हॅड्रन नावाची एक संस्था इतिहास पूर्वकाळातसुद्धा अस्तित्वात होती. Illuminati is a name given to survival groups, म्हणजे एक संस्था आहे. बॉथ म्हणजेच रिअल खरे किंवा काल्पनिक, फिक्शनिशियस. हिस्टोरिकल ऐतिहासिक स्वरूपात जर पाहायचं पाहायचं झाल्यास the name usually refer, म्हणजे हे नाव सहसा आपल्याला अशी माहिती देते, Illuminati an Enlightenment era secrets, म्हणजे ऐतिहासिक गोष्टी ज्या रहस्यमय अशा ऐतिहासिक गोष्टीला निर्देशक किंवा त्याला चिन्हांकित करते. नंतर आपण यामध्ये भूत वगैरे याही यामध्ये इल्युमिनाटीमध्ये येतात. म्हणजे illuminati म्हणजे काय? illuminati म्हणजे राक्षस प्रवृत्ती. illuminati एक प्रतीक संस्थेचं असं मानलं गेलेलं आहे. याच्या स्तरामध्ये लोकरचना सांगितली गेलेली आहे. illuminati आता एक संस्था म्हणून अस्तित्व आहे, मात्र यापूर्वी वेगळ्या प्रकारचे त्यामध्ये रहस्यमय अशी ही घटना घडली होती. अशी ही illuminati. illuminati हे एक प्रकारचं व्यापारी चिन्ह म्हणूनही नावारूपास आलेलं आहे. असंही illuminati आहे. Illuminati is a resources and language. Resource आहे एक प्रकारे, ती म्हणजे illuminati. इल्युमिनाटीविषयी तुमचं काय म्हणणं आहे जरूर कमेंट करा. व्लॉग कसा वाटला तेही कमेंट करा.